नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात Pradeep Jadhav vlogs. मित्रांनो, जर का तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपल्याला फिशिंगवरती असणार आहे. आपण ॲक्च्युली JP dam इथे जायचा विचार आहे आपला. JP dam म्हणून एक लोकेशन आहे, पण त्याआधी रस्त्यातच एक असं भन्नाट लोकेशन आहे ना की तुम्ही आल्यावरती इकडे मस्तपैकी फिराल, बागडाल असे लोकेशन आहे. ॲक्च्युली तुम्ही बघताच आहे मी इकडे आलोय, ते लोकेशन एवढं भारी आहे ना की मन एकदम प्रसन्न होईल एवढं. मित्रांनो, आपण इकडे लोकेशनला नाही पोचलो अजून, टाईम आहे पोचायला, पण इकडे नजाराच एवढा भारी आहे ना की मला राहवत नाही आहे. असं वाटतं इकडे तिकडे पळावं. आणि मूड वाईज गाणं लागलंय बघा.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
मी आता इकडे तिकडे थोडं फिरतोय, बघतोय इकडे काय काय आहे आणि काय काय नाही. आपल्याला इकडे खेकडे पण भेटतील जर नीट शोधले तर. इकडे बघा, हे भात लावणी वगैरे केलेली दिसते तुम्हाला. इकडे शेती पण करतात लोक, ज्यांची जमीन आहे ते. हे बघा, मी इकडे आलो जवळ, तुम्हाला भात दाखवतो, भात लावलेला. हा बघा, हा सगळा भात लावलेला आहे इकडे यांनी. ही जमीनच जरा चिखल वगैरे कसं आहे, भात चिखलातच लावला जातो शेवटी. लोकेशन एवढं भन्नाट आहे ना, काय विचारू नका मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी ॲक्च्युली लोकेशनला जाण्यासाठी इथून ट्राय करत होतो, इकडून आणि तिकडून सुद्धा गेलो ॲक्च्युली, पण खूप चिखल आहे. तर चिखल असल्या कारणाने मला ॲक्च्युली गाडी नेता येत नाही आहे आणि आपला टायर पण खूप चिखलातून माखला आहे. जर का गाडी अडकली तर मला एकट्याला काढणं झेपणार नाही. हा बघा टायर कसं झाला आहे तो, फुल चिखलाने माखलेला आहे ॲक्च्युली. मी आता गाडी या झाडाखाली लावली आहे. झाड पण तुम्ही बघा किती मस्त आणि मोठंच्या मोठं झाड आहे. सावली पण घनदाट पडलेली आहे ॲक्च्युली इकडे. गाडी इथे लावतोय आणि लोकेशनवरती जाऊन येतो, जरा बघून येतो भेटतात की नाही मासे, आहेत की नाही ॲक्टिव्हिटी <laughs> माशांची. चला.
हे बघा, हे आजोबा आहेत, ते डब्याचा ट्रॅप बनवून मासे पकडतात. हे बघा, इकडे एक डबा आहे, तिकडे एक डबा आहे, अजून एक तिकडे लावलाय. आता तिकडचा ट्रॅप शोधायला गेले, त्यात मासे आहेत की नाही बघूया, त्यात मासे आहेत की नाही. बारके बारके मासे ना. हे ते छोटे दांड्याने असतात तेच बोलतात ना, पेन्सिल फिश काय बोलतात?
ते दांडे मासे.
दांडाने.
काय मीठ मसालामध्ये तेलमध्ये भाजून टाकायचं बस, भारी काम आहे सगळं पेक्षा.
झालं, एक टाइमची भाजी झाली. हा बघा, खाली आला, खाली पडला. खेकडे पण आहेत ना इकडे, बघितलं तर मी येता येता.
काय खेकडे?
पकडा जात नाही.
मग आता सध्या नाही जात तुम्ही, जरा घरी काम आहेत ना.
हां हां हां.
तर परवा जत्रेला जायचं पंढरपूरला.
पंढरपूरला?
माल भरून.
अच्छा, गाव कुठलं तुमचं?
गाव तर आपलं हेच आहे आम्ही.
अच्छा, मी सोलापूरचा आहे ॲक्च्युली.
तुम्ही?
हां.
का बोलता? चालले आता पंढरपूर.
सोलापूर, पंढरपूर तिकडेच आहे.
आता चालले आम्ही पंढरपूरला यात्राला ना.
बरेच मासे भेटले. अरे, उड्या मारतील ना.
उडाल.
मित्रांनो, आपण आता गांडूळ शोधतोय. इथे गांडूळ मला दिसलेला, बघूया कुठे गेला. हा बघा गांडूळ, हात लावायला भीती वाटते गांडूळाला मला, पण जर का मासे भेटले तर एक नंबर काम होईल आपलं. मित्रांनो, हा बघा केवढा मोठा गांडूळ आहे. ह्याला तर मस्तपैकी मासा भेटलाच पाहिजे. हा बघा केवढा मोठा गांडूळ आहे. आता आलोय तर मी ट्राय करणारच आहे, मासे बघणारच आहे, भेटलेच पाहिजे आपल्याला मासे.
आपलं एक मोठा आणि एक छोटा गांडूळ भेटलाय. दगडांखाली गांडूळ असतात. मित्रांनो, अजून एक छोटासा, ॲक्च्युली छोटा नाही म्हणता येणार, हा त्याचाच पार्ट आहे. हा गांडूळ भेटलाय ना, नाही नाही, त्याचाच अर्धा पार्ट तुटलेला वाटतं. आपण इकडे गळ टाकलेला आहे. एक थोडा वेळ शांत बसून राहावं लागेल. माशांची ॲक्टिव्हिटी आहे इकडे. बघू नशिबाने लागला तर लागला. गळ टाकलेला आहे मित्रांनो मी आता. एक थोडा वेळ अजून वाट बघूया, मासा लागला तर तुम्हाला मी दाखवतो. फायनली मित्रांनो आपल्याला एक छोटासा मासा भेटलाय, हा बघा. खूप वेळ झाला मित्रांनो मला मासे पकडून, पण ॲक्च्युली एकच मासा लागलाय अजूनपर्यंत. छोटे छोटे मासे आहेत, बारीक मासे, ते आपलं बेट खाऊन टाकतायत, गांडूळ खाऊन टाकतायत, त्यामुळे मोठे मासे लागतच नाही आहे. पण इकडचा नजारा मस्त आहे. तो समोर आहे तो मलंगगड डोंगर आहे, ॲक्च्युली मलंगगड. हा बघा, हा मलंगगड आहे, हा त्याच्या बाजूचा डोंगर आहे. आणि ही लेक म्हणजे म्हणा किंवा JP dam म्हणून बोलतात त्याला. तुम्हाला नजारा दाखवतो मी थोड्या वेळाने त्या साईडनी पण. मित्रांनो बघतायत सूर्य केवढा वरती आलेला आहे आणि हे सगळं भात शेती ॲक्च्युली ही जी दिसते तुम्हाला ती मोठ्या प्रमाणात नाही म्हणता ना, छोट्या प्रमाणात भात शेती केली जाते इकडे. इकडचे गावकरी लोकच आहेत हे ॲक्च्युली. तुम्हाला बोललेलो या साईडने मी एक नजारा दाखवतो तुम्हाला. हा बघा, त्या साईडला तुम्हाला पोरं दिसत असतील मासेमारी करताना, ते बघा. I hope त्यांना माझ्याहून चांगले मासे मासे भेटले असतील. हे बघा, आपण थोडा वेळ आधी आलेलो इकडे, यांनी पूर्ण भात रोवला ॲक्च्युली, म्हणजे पेरलाय. ते बघा, ते माणसं अजून पण काम करतातच आहेत, भात पेरणी. अजून तो तुकडा बाकी आहे, हा वाला मोठाच्या मोठा. हे बघा, हे पाणी निघतं इकडून, डॅम भरलेला आहे ॲक्च्युली हा. ह्याच्यामध्ये शिंपले पण भेटतात, मरळ वाम मासा पण भेटतो. मी स्वतः बघितलेला ॲक्च्युली, म्हणून मी बोलतोय. नजारा खूप मस्त आहे. चला आता त्या साईडने तुम्हाला नजारा दाखवतो मस्तपैकी. मासे आपल्याला भेटले नाही, फक्त एकच मासा भेटलाय. पण इकडे येऊ आपण परत 2-3 मित्रांसोबत, तेव्हा मासे पकडू. मित्रांनो, तुम्हाला मी खेकडा दाखवतो. तो आपलं बीळ पोकरतोय ॲक्च्युली, खोदतोय तो बघा. तर मित्रांनो, आपण जो एक मासा पकडलाय त्या माशाने खेकडे पकडतायत, पकडायला ट्राय करूया, खेकडे भेटतायत की नाही. एवढूसा मासा आपल्याला घरी जाऊन नेऊन पण काय उपयोगाचा नाही. सो आपण खेकडे पकडायला ट्राय करूया. हा बघा, छोटासा मासा आपल्याला भेटलेला. आपण या काडीला खेकडा म्हणजे मासा बांधूया आणि खेकड्याच्या बिळामध्ये टाकूया.
रेडी झाला आहे आपला मासा. असा काठीला मी बांधून घेतला आहे. आता आपण गळवून खेकडे पकडणार, गरवून. मित्रांनो, खेकड्याने माशाला पकडलंय, तुम्ही बघू शकता. तो बघा, त्यांनी पकडलेलं आहे. आता त्याला हळूहळू बाहेर काढूया आपण. तो बघा, त्यांनी माशाला पकडलेलं आहे. त्याला लालच दिली आपण. तो बघा, आता त्याला पटकन मी बाहेर ओढेल आणि त्याला आपण कॅच करू. तो बघा मित्रांनो, खेकडा केवढा बाहेर आलाय. लाईव्ह खेकडा कसा पकडायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. त्याला केवढी लालच आहे बघा. त्याला दिसतंय मी समोर आहे, तरीसुद्धा तो माशाला पकडतोय, सोडत नाहीये बिलकुल. मला घाई करून चालणार नाही, त्याला अजून थोडंसं लांब आणावं लागेल. तो अशी शिकार तुम्ही पहिल्यांदाच बघत असणार. हा बघा मित्रांनो खेकडा. आता मी त्याला पकडेल. तो आता माझ्या कचाट्यात भेटू शकतो आरामात. भेटला मित्रांनो, आपल्याला आपला पहिला खेकडा भेटला. एक नंबर आहे. बघितलं असेल तुम्ही कसा खेकडा पकडला मी. याला म्हणतात गळवून खेकडा पकडणं. तर त्याच्याच बाजूला अजून एक बेळ आहे, ते तुम्हाला दाखवतो. तो खेकडा मला बघत होता ॲक्च्युली, त्याला पकडताना आवाज. ते बघा, ते बेळ आहे तिकडे त्याचं. बघूया हा पण त्याच्या आपल्या जाळ्यात फसतो की नाही. आहे मित्रांनो खेकडा.
मित्रांनो, आपण दुसरा खेकडा पकडला आहे. दुसरी सफलता आपली, एक नंबर पकडलाय. आता ह्याला पण आपण पिशवीत टाकूया. मित्रांनो, हा तिसरा खेकडा आपण पकडायला थांबलो इकडे, आपण पकडतोय. मित्रांनो, मला तिसरा खेकडा भेटला आपला. हा बघा, 3 खेकडे पकडले. थोड्या वेळात भेटू अजून. मित्रांनो, चौथा खेकडा भेटलाय. हा बघा केवढा मोठा आहे, याचा नांगा बघा केवढा मोठा आहे. चौथा खेकडा, नर ॲक्च्युली हा तुम्ही बघतायत. 4 खेकडे झाले. मित्रांनो, या बेळात पण एक खेकडा आहे. मित्रांनो, खेकडा आतमध्ये गेलेला आहे ॲक्च्युली, पण तो येतोय हळूहळू बाहेर. तो बघा, आला बाहेर, आला. आता त्याला आपण पटकन बाहेर खेचूया. शिट यार, सटकला. मित्रांनो, तो खेकडा आपण सोडून देऊया, दुसरा खेकडा बघूया. एकदा का खेकडा घाबरला आणि तो बिळात घुसला की तो बाहेर येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. दुसरा खेकडा बघूया, थांबा. मित्रांनो, इकडे अजून एक खेकडा मला दिसलाय. हा बघा, हा पण येतोय बाहेर हळूहळू. हा बघा, मस्त खेकडा आहे. तो घाबरून पळाला परत आतमध्ये, पण बिळाच्या जवळच आहे, जात नाही येतो. तो बघा परत आला. मित्रांनो, खेकडा बाहेर आलेला आहे, पण त्याला अजून थोडंसं लांब आणायचं आहे मला बिळातून. दिसत असेल तुम्हाला, मी त्याला अजून लांब आणायचा प्रयत्न करतोय.
मित्रांनो, खेकडा ऑलमोस्ट बाहेर आलेला आहे. तर आपण त्याला पकडला. मित्रांनो, हा बघा. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल तो खेकडा परत बाहेर आलाय. तो बघा, जो आपल्याकडून सुटलेला. मित्रांनो, फायनली तो सुद्धा खेकडा हा आपण पकडलेला आहे. हा तिकडे जाऊन पकडलेला खेकडा आणि हा इथून बिळातून सटकलेला खेकडा. हा बघा, ठेवूया आता आपण फिशमध्ये, आपल्या पिशवीमध्ये. हे बघा मित्रांनो, खेकडे आपले दिसत असेल तुम्हाला. किती खेकडे झाले? 1, 2, 3, 3, 3, 6 खेकडे पकडलेत मित्रांनो आपण. तर मित्रांनो, हा आपला सातवा खेकडा पकडण्याचा प्रयत्न चालू आहे. जोर लावतोय खेकडा. तुम्हाला त्याचा नांगा दिसत असेल आतमध्ये. बघूया आता हा किती वेळाने बाहेर येतोय. हा बघा मित्रांनो, खेकडा बाहेर आलेला आहे. आपण याला आता पकडूया. हा बघा मित्रांनो, खेकडा कसा बघतोय आपल्याकडे, आपल्या कॅमेराकडे. असे खेकड्याला आपण बोलूया स्माईल प्लीज आणि त्याला झटकन पकडूया. हा बघा मित्रांनो, खेकडा आपला पकडला गेलेला आहे. हा बघा मित्रांनो, हा एक मुलगा आहे, त्याने आपल्याला दाखवले 2 चिंबोरे इथे आहेत म्हणून. बघूया आता तो कुठे दाखवतोय चिंबोरे आपल्याला. कुठे आहेत?
थांब, थांब. दिसतात का इकडं? ते दगडाची इथे का? अच्छा, ती बाहेर आली ती. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, पण ही बघा दगडाच्या बरोबर इथे. तर मित्रांनो, हे बघतायत तुम्ही, तिकडे एक चिंबोरी दाखवली त्या मित्राने आपल्याला, तर आपण तीच पकडायला चाललो आहोत. पाय खूप आतमध्ये रुततायत, पण जाऊया आपण. अरे बापरे, पाय आतमध्ये रुततायत खूप. मित्रांनो, या दगडाखाली एक चिंबोरी आहे. हा आपला एक मित्र आहे. नाव काय तुझं मित्रा?
गौरव गायकर.
गौरव गायकर.
गायकर.
तर हा आपला 2 मिनिटाची शूट करणार आहे वरना. ठीक आहे. पळता का म्हणे येतोय ना?
हा.
उचलू का?
हा, उचल. आ.
हे बघ. अजून आहे होती का याच्यात? का एकच होती? दुसरी कुठे होती?
हा, दुसऱ्या आतमध्ये गेले असेल. करू का बंद?
ह्याच्यात होती? हा मित्रांनो, बघतायत, हा बघा, आपल्याला ह्या मित्राच्या मदतीने आपल्याला एक खेकडा भेटलाय. मित्रांनो, हा बघा, एक खेकडा आहे छोटासा इथे. तो आपल्याला बघून पळतोय, पण त्याला आपण पकडलाय. हा बघा. तर मित्रांनो, आपण आता चाललोय घरी. जवळजवळ 8 वाजत आलेत, 10 मिनटं बाकी आहेत 8ला. अंधार खूप झालेला आहे. आपण घरी चाललोय.